नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी विकास या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आता आज अकरा डिसेंबर आहे आणि मी या ठिकाणी गव्हाची पेरणी करत आहे. मित्रांनो, हे आमचं दोन एकर क्षेत्र आहे. तर इथं ऊस तुटून गेल्यानंतर आम्ही गव्हाचं नियोजन करत आहोत. तर सुरुवातीला आम्ही पणजी करून घेतली आणि पणजी केल्यानंतर रोटावेटर मारून या ठिकाणी वावराची मशागत करून घेतलेली आहे मित्रांनो. आणि याच्यामध्ये कुठलंही आता महत्त्वाचं काय असते, खूप शेतकरी काय म्हणतात, हे काडी कचरा जे असते ऊसाचा असेल किंवा कुठल्याही पिकाचा असेल तो निर्मळ करा, पूर्ण त्याला काढून फुकून द्या, त्याचा म्हणजे नष्ट करा. पण त्याच्यामुळे काय होते मित्रांनो, आपल्या जमिनीतील सेंद्रिय कर्ब होणे, कर्ब वाढण्यासाठी हे जे काडी कचरा असतो, हे टिपरे असतो, खूप मोलाचं त्या ठिकाणी काम करतात, त्याचा खत होते. त्याच्यामुळे शेतकऱ्यांनी कुठल्याही प्रकारचा असा काडी कचरा हा निर्मळ करू नये, शेतामध्ये ठेवावं, चांगलं सेंद्रिय कर्ब होत असते. आता या ठिकाणी तुम्ही बघू शकता, आता गव्हाची पेरणी चालू आहे. तर येथे मित्रांनो एक फायदा या ट्रॅक्टरला काय आहे, आणि पेरणी आणि पाठीमागे जे खोका म्हणतो आपण किंवा असं सारे म्हणले जाते त्याच्या सोबतच आहे. अशा पद्धतीनं तुम्ही बघू शकता, आता समोर पेरणी चालू आहे आणि पाठीमागे सारे पाडणं म्हणजे खोका मारणं, आमच्या इकडे खोका मारणं म्हणतात, तर पद्धत चालू आहे मित्रांनो. तर शेतकऱ्यांनी अशा पद्धतीनं जर म्हणजे यंत्राचा उपयोग चांगल्या पद्धतीनं जर केला किंवा काम आपले सोपं कशा पद्धतीने होतील हे आज बघणं खूप महत्त्वाचं आहे मित्रांनो. कारण का मजूर भेटत नाही त्या ठिकाणी, खूप खर्च देखील आपला वाढत जातो. आणि ट्रॅक्टरवर पेरणी करत असताना यांनी आता या ठिकाणी बघू शकता, हे बघा समोर खोका चालू आहे आणि पाठीमागं पेरणी चालू आहे. आणि या दादाने एक चांगलं काम केलेलं आहे की त्यांनी जे दोन फणातलं अंतर असते ते दोन फणातलं अंतर जे आहे ते कमी केलेलं आहे. त्याच्यामुळे बघू शकता खूप म्हणजे असं जवळजवळ गहू त्या ठिकाणी पेरले जातो. आता आपण जे बैलाच्या साहाय्याने जे गहू पेरले जातात तर त्याच्यानंतर त्याच्यामध्ये आपण तिप्पन्नीचं असेल तास आपण कमी करून पेरतो, पण हे ट्रॅक्टरलाच त्यांनी अशी सिस्टीम केलेली आहे की त्याच्यामध्ये त्यांनी दोन एक्स्ट्रा फणं त्या ठिकाणी बसलेले आहेत, त्याच्यामुळे असे जवळजवळ पेरणी होत आहे.
ज्वारी सोयाबीन मध्ये अंतर मोठं कामाचं अठरा इंचीचं, परी गव्हाला आहे की नाही आठ ते नऊ इंचचं अंतर पाहिजे.
हां हां बरं, गहू आणि दुसरं कुठलं आपलं त्याच्यामध्ये पीक जमते आता कमी इंचामध्ये?
कमी इंचामध्ये आता आपल्या इकडे तर दुसरे आता ते दुसरे तर कोणते पेरणार.
हां मित्रांनो, आता या ठिकाणी आपण दोन एकरचं क्षेत्र पेरून घेतलेलं आहे यांच्याकडून, म्हणजे खूप मस्त, म्हणजे जवळजवळ त्याचं अंतर आठ इंचावर त्याचं अंतर पडलेलं आहे आणि खो खोका पण खूप छान पद्धतीनं त्या ठिकाणी झालेला आहे.
वाका खोका बी नंबर एक पडला, खोका पण नंबर एक पडू लागला.